नमस्कार मित्रांनो, Pradip car news आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत दोन हजार तेरा मॉडेलचे टाटा नॅनो गाडी आहे. एल एक्समध्ये आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे एकावन्न हजार किलोमीटर. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. दोन टायर गाडीला न्यू ब्रँड बसवलेले आहेत. दोन टायर ऐंशी टक्केमध्ये आहेत. गाडीला लेदर सीट कवर आहेत. गाडी एकदम कडक कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे पंच्याऐंशी हजार रुपये ओनली. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, बरेच आपले सबस्क्रायबर आणि व्ह्युअर जे आहेत ते आपल्याला कमेंट बॉक्समध्ये गाडींच्याबद्दल डिटेल्स विचारत असतात. तर तिथं न विचारता तुम्ही जो नंबर आपण डिस्प्लेवरती दिलेला असतो अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा खालच्या कडला नंबर असतो, त्याच्यावरती जर संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. फक्त आपण आपल्या चॅनलवरती अशा पद्धतीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो, तर नक्कीच जो नंबर डिस्प्लेवरती दिला असतो त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. नेक्स्ट गाडी आहे होंडा सिटी व्हीमध्ये आहे. पेट्रोल वेरियंटवरती गाडी आहे. मॉडेल दोन हजार अकराचा आहे. फोर्थ ओनरमध्ये गाडी आहे. गाडीला एअरबॅग आहे, ए बी एस सिस्टम आहे, स्टेअरिंग कंट्रोल आहे, ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहे. ऑल टायर गाडीची गुड कंडिशनमध्ये आहेत. गाडीला लेदर सीट कुशन आहेत. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे एक लाख नव्याण्णव हजार रुपये. गाडीमध्ये स्लाइडली निगोशिएबल केले जाईल. कॉन्टॅक्ट नंबर आहे शहाण्णव झिरो सहा तेरा सोळा सहासष्ट नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन व्हिजिट केला असेल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी आठ वाजता अपलोड करत असतो आणि आपल्या मित्रांनासुद्धा फॉरवर्ड करा, ज्यांना गाडी घ्यायची असेल त्यांना मिळून जाईल. नेक्स्ट गाडी आहे I ten गाडी आहे. दोन हजार आठचं मॉडेल आहे. दोन हजार अठ्ठावीसपर्यंत गाडीचे पेपर क्लिअर आहेत. नॉन ॲक्सिडेंटली गाडी आहे. गाडीचं रनिंग झालेलं आहे पंच्याऐंशी हजार किलोमीटर. गाडीच्या प्राईसबद्दल तुम्हाला जर चौकशी करायची असेल तर नंबर डिस्प्लेवरती आपण दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. कॉन्टॅक्ट नंबर आहे शहाऐंशी शहाऐंशी चाळीस एकोणनव्वद शहाऐंशी नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती विचारून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी आठ वाजता अपलोड करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. दोन हजार आठ मॉडेलचा आहे, अठ्ठावीसपर्यंत पेपर क्लिअर आहेत. गाडीचं रनिंग झालेलं आहे. नेक्स्ट गाडी आहे महिंद्रावाल्यांची बलेरो एस एल एक्समध्ये आहे. गाडीचा नंबर आहे एम एच बारा एटी पंच्याण्णव अठ्ठावीस नंबर आहे. दोन हजार आठचं मॉडेल आहे. डी आय टर्बो इंजिन गाडीला आहे. गाडीचं पासिंग दोन हजार अठ्ठावीसपर्यंत क्लिअर आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. म्युझिक सिस्टम गाडीला अवेलेबल आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहेत. गाडीला ए सी आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे तीन लाख रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे स्वराज मोटर्स, युवतीपाटा, कोल्हापूर, गारगोट रोड, कोल्हापूर इथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, बरेच आपल्याला आपल्या चॅनलवरती आतापर्यंत व्हिडिओ आपण बरेच अपलोड केलेले आहेत, तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनललासुद्धा व्हिजिट करू शकताय. तिथं तुम्हाला बरेच गाईडलाईन्स भेटून जातील.
अल्टो गाडी आहे. गाडीचा नंबर आहे एम एस सहा ए डब्ल्यू चाळीस एकाहत्तर नंबर आहे. दोन हजार दहाचा मॉडेल आहे, जानेवारी महिन्यातील. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा दोन हजार पंचवीसपर्यंत व्हॅलिड आहे. गाडीची सेकंड की अवेलेबल आहे. गाडीला टायर ऐंशी टक्केमध्ये आहेत. रनिंग झालेलं आहे एकोणनव्वद हजार किलोमीटर. गाडीला चिल्ड ए सी आहे. गाडीची प्राईस बोर्ड केलेलं आहे एक लाख ऐंशी हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी डबल झिरो छत्तीस डबल झिरो नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकता. मित्रांनो, जर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती जॉईन झालेला नसाल तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथे फक्त आपल्याला गाडींचे खरेदी विक्रीचा व्यवहार करत असतात, त्यांच्यासाठी आपण एक व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केलेला आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की जॉईन होऊ शकता. फक्त गाड्यांचा खरेदी विक्री करणारे लोकच तिथे जॉईन होत झालेले आहेत, तर तुम्हीसुद्धा तिथे जॉईन होऊ शकता. भक्ती यांच्या यांच्याकडून आपल्याला मारुती सुझुकी वाल्यांची रेड्स गाडी आहे. व्ही एक्स आयमध्ये आहे. मॉडेल दोन हजार तेराचा आहे, पाचव्या महिन्यातील. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे चव्वेचाळीस हजार किलोमीटर. गाडी गाडी फुल कंडिशनमध्ये, इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल वेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला पंच्याहत्तर टक्केमध्ये आहेत. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, चारही पॉवर विंडो आहेत. गाडीची सेकंड की अवेलेबल आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे तीन लाख पंचवीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. नेक्स्ट गाडी आपल्याकडे भक्ती एजन्सी यांच्याकडून ऑफर आलेली आहे. मारुती सुझुकी वाल्यांची स्विफ्ट गाडी आहे. व्ही डी I मॉडेलमध्ये गाडी आहे. दोन हजार तेराचा मॉडेल आहे, बाराव्या महिन्यातील. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे सत्याहत्तर हजार किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला पंच्याहत्तर टक्केमध्ये आहेत. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, चारही पॉवर विंडो आहेत. गाडीचा घरगुती वापर केलेला आहे ओनली. गाडी तुमचं लुक बघू शकता कशा पद्धतीने आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे चार लाख पंचावन्न हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी आहे. त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट कमेंट न करता जो नंबर डिस्प्लेवरती दिला असेल त्याच्यावरती तुम्ही संपर्क करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्कीच लाईक करून चॅनलवरती सबस्क्राईब करून ठेवा. अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी आठ वाजता अपलोड करून ठेवत असतो. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. जय हिंद.